फिरायला जाताना किंवा ऑफिसला जाताना सुद्धा आपण आपल्या बॅगेत एक पाण्याची बाटली असतेच. आजकाल बाजारात अनेक फॅन्सी बाटली उपलब्ध असतात, पण पाण्याची बाटली तुमच्या आरोग्यावर कसा परिणाम करू शकते याबद्दल तुम्हाला माहीत आहे का? तर जिमपासून ते अगदी रात्री झोपताना बेडच्या बाजूला टेबलावर आपण एक तरी पाण्याची बाटली ठेवतो, पण सगळ्याच पाण्याच्या बाटल्या एकसारख्या बनलेल्या जात नाही. आपण जाणून घेऊ की कोणती बाटली दररोज वापरण्यासाठी चांगली आहे. एक, स्टेनलेस स्टीलची बाटली टिकाऊ असते आणि BPA किंवा थॅलेट्ससारख्या हानिकारक रसायनापासून मुक्त असतात. आपण या बाटल्यांमध्ये गरम चहा, थंड पाणी भरून ठेवतो. या बाटल्या तापमान उत्तम प्रकारे राखून ठेवतात आणि विषारी पदार्थ बाहेर येऊ देत नाही. त्यामुळे दररोज वापरण्यासाठी स्टीलची बाटली उत्तम आहे. स्टीलची बाटली वापरण्याचे फायदे. स्टीलची बाटली अत्यंत टिकाऊ, विषारी पदार्थ किंवा वास नसतो. तासनतास द्रव पदार्थ गरम आणि थंड ठेवतात. स्टीलची बाटली वापरण्याचे तोटे. स्टीलची बाटली प्लॅस्टिकपेक्षा थोडी जड आणि थोडी महागसुद्धा असते. काचेची बाटलीत पाण्याची चवसुद्धा असते. तसेच या धुवून पुन्हा वापरता येण्याजोग्या आणि पुनर्वापर करण्यायोग्य असतात, पण फक्त या नाजूक असतात. फायदे. काचेची बाटली नैसर्गिक आणि रसायनमुक्त असल्यामुळे अशा बाटलीतून पाणी प्यायला तोंडाला कुठलाही उग्रपणा, रासायनिक चव किंवा अजीब वास राहत नाही. तसेच काचेची बाटली पुनर्वापर करण्यायोग्य आहे. तोटे. काचेची बाटली नाजूक आणि जड असू शकते, त्यामुळे बाटली फुटण्याची शक्यता जास्त असते. तसेच तांब्याची बाटली पारंपरिक असली तरीही नेहमीच वापरता येणार नाही. रात्रभर तांब्याच्या बाटलीत पाणी साठवून त्यात आरोग्यदायी आयर्नचा समावेश होतो असे मानले जाते. पण सतत तांब्याच्या बाटलीतून पाणी पिणे हे सर्वोत्तम पर्याय नाही, कारण ते प्रतिक्रियाशील बनवू शकते. तांब्याची बाटली फायदे. रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत होत असते. बाटलीचे आकर्षण वाढत असते. तोटे पाहूया. दिवसभर वापरण्यासाठी योग्य नाही. ऑक्सिडेशन टाळण्यासाठी काळजीपूर्वक साफसफाई करणे आवश्यक असते. सीपर बाटली ही सोयीस्कर, वर्कआउट फ्रेंडली बाटली जास्त करून जिममध्ये वापरण्यासाठी बेस्ट आहे. पण या बाटल्या वारंवार स्वच्छ केल्या नाही तर त्यामध्ये बॅक्टेरिया जमा होऊ शकतात. फायदे. सीपर बाटली पिण्यास सोपे आणि बॅगेतून घेऊन जाण्यासाठी हलके आहे.
तोटे पाहूया. व्यवस्थित स्वच्छ करणे कठीण ठरत असते आणि बॅक्टेरिया वाढण्याचा धोका जास्त असतो. व्यायामासाठी वापरा आणि नियमितपणे घासा. वास येऊ लागला की बाटली लगेच बदला. बिसलेरी किंवा मिनरल्स कंपनीच्या बाटल्या पुन्हा वापरणे टाळा, कारण की कालांतराने या बाटल्या खराब होतात आणि बाटलीत मायक्रोप्लॅस्टिकच्या आणि संभाव्य हानिकारक रसायने जमा होतात. एकदा वापरता येणारे प्लास्टिक कधीही वारंवार वापरू नका. फायदे: सहज उपलब्ध होतात. तोटे: कालांतराने मायक्रोप्लॅस्टिक सोडतात. वारंवार वापरण्यासाठी डिझाईन केलेल्या नाहीत. तर आता ही माहिती जाणून घेतल्यानंतर बाटली तुम्ही शाळा, कॉलेज आणि ऑफिसला घेऊन जाऊ शकता हे ठरवा आणि त्याचा उपयोग करा.